चला, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि वशिष्ठ ऋषी निघाले. आणि निघाल्यानंतर त्यावेळेस गौतम ऋषीचा आश्रम लागला. आणि ऋषी गौतम ऋषीचा आश्रम होत, ऋषीचा आश्रम भव्य होत, पण उदास होत महाराज. प्रभू रामचंद्रांनी प्रश्न केला, म्हणजे भगवान एवढं म्हणजे आश्रम चांगला आहे, सुंदर आहे, म्हणजे बगीचा आहे, गार्डन आहे, पण उदास का? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, लक्ष्मण, अरे लक्ष्मण लक्ष्मणा, भगवान ह्या ठिकाणी म्हणले अहिल्या जी होती गौतम ऋषीची पत्नी, तिथं शाप पडला झाला महाराज, तिथं दगड म्हणून. आणि त्यावेळेस म्हणजे उदास वातावरण निर्माण झालं. आणि उदास वातावरण निर्माण झाल्यानंतर त्या टायमाला त्याची वार्ता महाराज सगळ्या जगात पसरली. जगात सीता मातेने म्हणून सांगितलं, मला रामा संग लग्न करायचंच नाही. कारण का सीता आता लग्न तांदळ पडणार थोड्या वेळेस ब्युटी पार्लर मध्ये गेली, तुमच्या भाषा सांगायचं हो. आणि इकडून पाच इकडून पाच काय होते, हिरे होते. हिरे काय असतात? दगडाचे असतात, बरोबर आहे, दगडाचे असतात महाराज. आणि वशिष्ठ ऋषी सांगाले, सीता हार घाल, नाही घालणार. सीता मातेला सांगितलं हार घाल, नाही घालणार. म्हणजे का घालणार नाही? नाही घालणारच नाही. कारण का वार्ता कळाली महाराज, कुठं सगळी वार्ता बुवा. आणि त्या टायमाला जनक राजाने सांगितलं म्हणजे हार घाल, नाही हार घालणार. आणि सगळ्यांनी सांगून काढले तिची आई, अगं विश्वाचा मालक, ब्रह्मांडाचा मालक तुला पती मिळालाय, तू हार घाल. म्हणजे एक सांगू का आई, दगडाची म्हणले प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने म्हणले काय झाले, हा पाया निर्माण झाल्या. माझे जे हिरे आहेत ना हिरे, उद्या जर यांचं पदस्पर्श झालं, पदस्पर्श झालं तर उद्या बाया झाल्या, सवती झाल्या, मी कुठं जीवन जगायचं, मी कुठं जीवन जगायचं. त्या टायमाची ऋषी होते ना, ऋषी काय काय ऋषीने महाराज असले असले दगड घेतले डोक्यावर, काय काय तरी पातळच घेतले. काय घेतले लक्षात ठेवा, आपल्याला पातळच बायको पाहिजे.
काय काय झालं, ऋषीला वाटलं आपल्याला मोठीच बायको पाहिजे, न उचल्याचा दगड घेतला डोक्यावर घेतला. काय केले, दगड घेऊन ऋषी पशी आले. माय कुठं आले? प्रभू रामचंद्रापशी आले. आणि प्रभू रामचंद्रापशी आल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं, कारण का विश्वाचा मालक आहे, ब्रह्मांडाचा मालक आहे. त्यांनी सांगितलं, म्हणले आम्हाला ह्या दगडाच्या बाया करा, पण भगवंताचं रूप पाहिलं माझं, रूप पाहता लोचने सुख झाले हो.